आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची तिथी आहे. ही एकादशी आषाढ महिन्यात येते, म्हणून तिला आषाढी एकादशी असे म्हणतात. याला शयन एकादशी किंवा देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो आणि देवविष्णू चार महिन्यांच्या शयनात जातात अशी श्रद्धा आहे.
या दिवशी लाखो भक्त पंढरपूरच्या विठोबा मंदिरात वारीसाठी जमतात. महाराष्ट्रातील ही वारी परंपरा जगप्रसिद्ध आहे. संत तुकाराम, संत नामदेव यांच्यासारख्या संतांची पालखी निघते आणि हजारो वारकरी ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषात चालत पंढरपूरमध्ये पोहोचतात. ही वारी भक्ती, एकता आणि सेवाभावाचं प्रतीक आहे.
या दिवशी उपवास करणे, नामस्मरण करणे आणि भगवंताच्या चरणी सेवा अर्पण करणे याला खूप महत्त्व आहे. भक्त पांडुरंग विठ्ठलाच्या दर्शनासाठी दूरवरून येतात आणि माऊली म्हणत भक्तिभावाने ओतप्रोत होतात. वारकऱ्यांचे वैष्णव पोशाख, टाळ मृदंगाचा गजर, अभंग आणि भजनांच्या सुरांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय होते. ही एकादशी सामाजिक ऐक्य, निस्वार्थ सेवा आणि आत्मिक शुद्धीचे प्रतीक मानली जाते.
निष्कर्ष: आषाढी एकादशी ही केवळ धार्मिक तिथी नसून ती भक्ती, समर्पण आणि परंपरेचा उत्सव आहे. ही आपल्याला श्रद्धा, संयम आणि भक्तीचे महत्त्व शिकवते. अशा पवित्र दिवशी आपणही आपले जीवन अधिक अर्थपूर्ण बनवू शकतो.